आता आम्ही कुठेतरी निघालेलो आहेत गाडीवर. आपण निघालेलो आहेत परळीला फिरायला. मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी आलेलो आहे आपल्या परळीमध्ये. तर तिकडे बसलेले आहेत अंकल आणि दादा आणि मी. आम्ही तिघे जण आलेले आहेत परळीमध्ये फिरायला आणि थोडं बहुत काही कामं बी आहेत. तर एक काम झालेलं आहे, अंकलची शाळामधून ती शिकालेले आहे. खूप दिवसाच्या नंतर शाळेमध्ये गेलं तर दादाच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढलेला आहे, ते बी व्हिडिओ बघा. आणि आता आम्ही जाणार आहे तिकडं मोंढ्यातल्या देवीकड देवी बघायला. चला तर मग जाऊया तिकडं आणि अंकलचे कॉपी फोटो काढायचे आहे. आम्ही गाडीवरच फिरत आहे तिकडून तिकडं आणि आता निघालेले आहेत फायनली. आम्ही निघाले आहेत कॉपी कॉपी फोटो काढायला अंकलचे. तर मस्तपैकी गण लावलेला आहे गणेश पारच्या देवीपाशी. तर आता इथं आलेलो आहेत, बघूत कसली भारी फोटो. तर मित्रांनो, हे आहेत ऑटो पॉईंट आणि आता कुठं तर जात आहेत आणि आम्ही जायला झेरॉक्स काढायला. हे जंबू भया. तर आम्ही आता जात आहेत आपल्या मगाच्या टीशीची झेरॉक्स काढायला. तर इकडे दुकान, तर तिकडे आहेत मित्रांनो अंकल आणि मी थोडं बाहेर आलतो. तर ह्या साईडला आहे निळ्या हे आहे का भीती, तिथं आहे वैजनाथ बँक. आणि इथं आता आम्ही काढीत आहे झेरॉक्स आधार कार्डाच्या, टी सीच्या, मार्कमेवच्या. तर इकडे चालू आहे झेरॉक्स, हे काढलेले आहेत. आणि इथं आहे टी सी आणि तिथे लॅमिनेशन करायचं आहे आता. तो काढलेले आहेत मित्रांनो.
बस नाही ना मग ते.
दहा आहेत का किती ते?
काय का?
तर लॅमिनेशन झालेले आहे, टी सी कडक झाले आणि झेरॉक्स बी काढून घेतलेले आहेत काही. तर त्या बाह्यानं आपलं काम केलेलं आहे, आता पैसे द्यायचे आहेत. तर मित्रांनो, हे आहे वैजनाथ बँक आणि एकदम वरी महादेवाचा फोटो खूप भारी बसविलेला आहे असं त्या दुकान भायान दुकानदार भायानं सांगितलं होतं. तर आपण आता जात आहेत मोंढ्यामध्ये वापस. चला तर ब्रेकला कलसला अशी डिझाईन बनवून घेतलेली आहे. तर त्या ऑटोमध्ये ते मामा बनवायलेत. तर आपण तिकडे बघूत कसे बनवायले. तर
मला म्हणते मळ्याजवळ गेले
अशी बनवत आहेत. एक एक कलसला किती घ्यायचं पैसे? वीस रुपये.
वीस नाही भाऊजी माझ्यापाशी जीवे नाही नाही बाजा घ्यायचा होता की.
तर एस टी काय ह्याच्या समस्या आहेत ऑटोवाल्याच्या?
एस टीला एस टीला फ्री झाल्यामुळं कोणी माणूस येत नसल्यामुळं.
आता बसलेलो आहे मी कारमध्ये. मस्त एक सीट आहे, अशोक भयान करून घेतलेलं आहे, गावातल्या मंडळीला माहीतच आहे. आणि ही तर बघितले बनवलेलं आहे डिझाईन. कशी वाटते ही कारची सीट ऑटोमध्ये? एक पॅसेंजर कमी न्यायचं मग आरामात ऑटो चालवायचा.
काय दुकान बघ,
हा
तू जाय ती बाटली घ्यायची ना.
नाही नाही
काळा केस घालतात.
तर आता आम्ही आलेलो मेडिकलवर.
ये कर.
काय?
मला वाटली घ्यायला पैसे.
बर बर चला. तर ती आहे दुकान, तिथं जायचंय आपल्याला. या काळ्या केस करायची बाटली घ्यायची आहे आणि दादाला घ्यायची आहे कंबर दुखीची. तर आता इथं आलेलो आहेत. तर दहा दहावाल्या घ्यायला, आधी वीसवाल्या घ्यायची होती.
येतो आता रानात हो ते जेवण झाले का तुमचे?
तर चला मग बाहेर देत आहेत आपल्याला आईस्क्रीम.
हो रे.
आम्हाला खायला लावा दहावाली. खुशाल बसले तिथं दगडावर, वीसवाली खायची म्हणा ह्याला. या मग मित्रांनो, मस्त मस्त गार गार आईस्क्रीम खाण्यासाठी.
आम्ही खाऊन येतो तिथं बसल्या बसल्या पुन्हा आले.
हे आहे धर्मपुरी कॉर्नर पशी टेम्पो. तर भैया खूप आनंदात आईस्क्रीम देते.
नाही रे, पैसे नाही तिथे, दहा आणि इशीच गोळा करा आता.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहेत घरी आणि मस्तपैकी एक इथं वाजव झोप घेतलेली आहे. तिकडे आहेत अंकलच्या शेळ्याचा एक कोटा आहे आणि आता दन दन पाऊस येणार, इजाचा कडकडाट सुटलेला आहे आणि मोठमोठाले थेंब.